Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या 5 आणि आत्ताच साहेब त्यांच्या कामावरती गेलेत. आणि आता इथून पुढे मी आता झोपलं तर मग जास्तीत झोप लागेल, त्यामुळं मी आता काही झोपणार नाही. तर हे बाकीचे कामं मी करून घेणार आहे. तर इथे हे स्वयंपाकाचे भांडे पडले होते थोडे, ते भांडे वगैरे घासून घेते. तोपर्यंत थोडा वेळ झाला की मग मुलं पण उठतील. आता झोपलेले आहेत तर झोपू दे. हे बघा, 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आणि फ्रेंड्स, पहाटे 3:30ला उठल्यामुळे म्हणजे जेव्हा मी साहेबांना डबा देते तेव्हा म्हणजे थोडासा आळस येतो नंतर आणि झोप पण येते. पण मी झोपत नाही, कारण एकदा जर झोपलं तर मग पुन्हा जाग येणं हे खूप कठीण होतं. आणि लगेच मुलांची शाळा पण असते 7 वाजता, तर ते उठणं खूप कठीण होतं. त्यामुळं मग मी झोपत नाही, ते कंटिन्यू काम करायला घेते आणि तेच बरं पडतं. जर झोप येत असेल तर मग तोंड धुवून चहा वगैरे पिते आणि झोप घालवते, पण झोपत नाही मी. कारण मी जर झोपले तर मग मुलांना बिगर डब्याचं जावं लागेल शाळेमध्ये, कॉलेजमध्ये. आणि रात्रीच्या जेवणाची भांडी मात्र मी रात्रीच घासून ठेवत असते. पण ही जी भांडी आहेत ही साहेबांना डबा बनवण्यासाठी जे लागलेली भांडी आहेत ते आहेत, म्हणजे चहा डबा हे बनवण्यासाठी म्हणजे जे लागलेली भांडी आहेत तीच भांडी मी आता सध्या घासून घेते. कारण आता बसून बसून म्हणजे आळस घेऊन झोपण्यापेक्षा तेवढंच एखादं काम हलकं होईल माझं. आणि पहाटे उठून जर आपण लगातार कामं करत राहिलो तर म्हणजे आपली कामं पटापट पण होतात आणि म्हणजे एवढं काही आळस वगैरे येत नाही. आणि म्हणजे आपली कामं लवकर झाल्यामुळे म्हणजे आपल्याला दिवसभर म्हणजे दुसरी काही एक्स्ट्रा कामं वगैरे करायला भेटतात किंवा काही आराम वगैरे करायला भेटतं. नाहीतर जर उशिरा कामं जर आपण चालू केली तर मग आपला पूर्ण दिवस कामामध्ये जातो आणि दिवस कधी निघून जातो हे पण कळत नाही. आणि आता म्हणजे भांडे घासण्यामध्ये म्हणजे 5:30 झाल्या आणि 5:30ला बरोबर मला उठावं असं सांगितलं होतं अनुष्काने, त्यामुळं मग मी तिला आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं आणि आता तिला उठवते जाऊन. कारण 5:30ला जर उठलं तर मग तिची तयारी ती आरामात करू शकते. आणि 6ला 6:30ला जर उठवलं तर मग तिला खूप घाई गडबड होते आणि त्यामुळं मग ती नाश्ता पण करत नाही व्यवस्थित. त्यामुळं मग थोड्या वेळ अगोदर उठवलं तर बरं पडतं. कारण दुपारी शाळेतून म्हणजे दुपारी कॉलेजमधून आल्यावरती ती थोडा वेळ आराम करते, त्यामुळे लवकर उठवायला काय हरकत नाही.
आणि ते भांडे घासून झाल्याच्यानंतर मी डेलीमध्ये जे हँडसोप आहे त्या हँडसोपनीच मी हे वॉश बेसिन स्क्रब करून ठेवते. आणि वॉश बेसिन स्क्रब करण्यासाठी मी वेगळा कात्या ठेवलेला आहे, बाकी भांड्यांसाठी मी वेगळा कात्या ठेवला आहे. आणि हप्त्यातून एकदा मात्र मी जे रेडवालं हार्पिक असतं त्याच्याने मी हे वॉश बेसिन हे टॅप्स वगैरे सगळे घासून घेते. कारण म्हणजे रेडवालं हार्पिकने ना स्टील चमकतं, त्यामुळं हप्त्यातून एकदा मी त्याच्यानेच हे घासून घेते. आणि सोबतच लगेच हे हँडवॉशची बॉटल वगैरे म्हणजे धुवून घेते. आणि जे हे ॲक्वाचं जे मोटर लावलेली आहे ते पण मी घासून आणि धुवून घेते रोजच्या रोज, कारण तिथे भांडे घासल्यामुळे त्याच्यावरती शिंतोडे उडालेले असतात, त्यामुळे ते पण घासून घेते मी. आणि आता इथे अनुष्काला मी उठवते. आणि अनुष्काला उठवणं काही म्हणजे एवढं अवघड काम नाही, पण वैभवला उठवणं मात्र खूप अवघड आहे. आणि जर त्याला 6 वाजता उठवायचं असेल तर त्याला 5 वाजल्यापासून त्याला आवाज द्यावा लागतो, तेव्हा तो उठतो. आणि अनुष्काचं मात्र तिला 10 मिनटात ती लगेच उठून बसते. आणि इथे मी आता अनुष्काच्या नाश्त्याची तयारी करत आहे. आणि तिने जो नाश्ता बनवायला सांगितला आहे तोच नाश्ता मी आता बनवून घेणार आहे. आणि त्यासाठी मी इथे 1 वाटी पोहे घेतले आहेत आणि ते पोहे इथे मी नीट करून घेतलेत आणि नंतर त्याला धुवून स्वच्छ ठेवते. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे जेणेकरून पोहे भिजले पाहिजे व्यवस्थित. आणि जेव्हा कधी पण मी किचनमध्ये गॅससमोर उभी असते तेव्हा मला म्हणजे खूप तहान लागते, सारखं सारखं मी पाणीच पित राहते. आणि आता इथे भिजलेले जे पोहे आहेत ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि एकदम मऊ पेस्ट करणार आहे त्याची. पण इथे किचन काउंटर पूर्ण ओलं होतं, त्याच्यावरती पाणी होतं, त्यामुळे तिथे मिक्सर लावणं धोकादायक होतं, म्हणून मी अगोदर ते पुसून घेतलं. आणि इथं आता अनुष्काची झोप म्हणजे झालेली आहे, पण थोड्या वेळ ती उठून बसलेली असते, म्हणजे 5 मिनटं तर कमीत कमी बसते ती, उठल्या उठल्या उभं राहत नाही लगेच. आणि इथे आता मी त्याच वाटीने 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित नीट करून घेते, कारण रव्यामध्ये पण कधी काही घाण वगैरे असू शकते, त्यामुळे ते रवा पण घेताना कधी पण नीट करूनच घ्यायचा. आणि जेवढं म्हणजे 1 वाटी पोहे घेतले होते तर 1 वाटी रवा घेतला आणि पोहे वाटून त्याची पेस्ट केली चांगली. आणि आता त्यामध्ये हा रवा टाकून घेणार आहे मी आणि रवा आणि पोहे याचं मिश्रण करणार आहे.
आणि स्वयंपाक करत करतच जेवढे म्हणजे काही भांडे वगैरे काही निघतील, एखादं दुसरं भांडं निघत असेल तर ते मी लगेच धुवून ठेवते, कारण त्याच्यामुळे म्हणजे अजून वॉश बेसिनमध्ये पूर्ण भांडे साठून राहतात. आणि इथे आता मी म्हणजे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक शिमला मिरची म्हणजे एक पण नाही पूर्ण, त्याच्यापेक्षा म्हणजे अर्धीच शिमला मिरची मी बारीक अशी चिरून घेतली आहे. आणि थोड्याशा मिरच्या पण याच्यामध्ये टाकू शकता, पण अनुष्काने सांगितलं की मिरची टाकू नको, लाल तिखट टाक, त्यामुळं मग मी आता याच्यामध्ये लाल तिखटच टाकणार आहे. आणि ते फोडणी देण्यासाठी मी ही छोटीशी कढई घेतली आहे आणि या कढईचा कलरच काळा आहे, त्यामुळं तुम्हाला ती म्हणजे घाण असल्यासारखी वाटत असेल, पण त्याचा कलरच आहे काळा. आणि आता याच्यामध्येच मी फोडणी देणार आहे. तर त्यासाठी मी ती कढई ठेवली आणि त्यामध्ये एक चमचाच फक्त तेल टाकणार आहे. आणि हा जो नाश्ता बनवणार आहे मी त्याच्यासाठी म्हणजे जास्ती तेलाची गरज नाही लागत आपल्याला, थोड्याशा तेलामध्येच आपण तो नाश्ता बनवू शकतो. आणि इथं मी एक चमचा तेल टाकला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये राई आणि जिरे टाकणार आहे थोडे थोडे. आणि आता इथे आंघोळीला पाणी तापलं आहे अनुष्कासाठी, तर मी तिला विचारत होते की देऊ का, तर ती बोलली 5 मिनटं थांब त्यानंतर दे. तर आता इथे फोडणी अगोदर देऊन घेते मी आणि त्यासाठी मी तेल गरम झाल्याच्यानंतर थोडंसं राई आणि थोडीशी जिरे टाकले. त्यानंतर ते तडतडल्याच्या नंतर मी हा कांदा आणि शिमला मिरची टाकून घेतली. आणि ते जास्ती वेळ फ्राय करायचं नाही, म्हणजे नॉर्मल असं थोडंसं कच्चेपणा असलाच पाहिजे भाजीमध्ये, जास्ती काही त्याला शिजवत किंवा फ्राय करत बसायची गरज नाही. आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा लसणाची पेस्ट टाकली आहे, ज्यामुळे म्हणजे थोडंसं अजून चव येते त्याला. आणि हे सगळं मी व्यवस्थित असं फ्राय करून घेते. आणि त्यानंतर हे जे फोडणी आहे ही मी म्हणजे पोह्याची पेस्ट जी बनवली आहे त्याच्यामध्ये टाकून घेते. हे अशा प्रकारे ती फोडणी त्यामध्ये टाकून घ्यायची. आणि त्यानंतर लगेच हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी मिरची टाकली नव्हती कापून, त्यामुळं मग मी याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे, कारण ते अनुष्का बोलते की दाताखाली मिरची येते त्यामुळं टाकू नको, त्यामुळं मी ही लाल तिखट टाकली आहे. आणि इथं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे मी. आणि जसं आपण डोशासाठी पीठ तयार करतो तशा प्रकारेच हे करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्ती घट्ट जर झालं असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून डोशासारखा हा प्रकार तयार झाला पाहिजे.
आणि आता अनुष्काची आंघोळ वगैरे होईपर्यंत मग मी हे जे मिश्रण मी तयार केलं आहे हे झाकून ठेवते आणि जेव्हा तिची आंघोळ होईल तेव्हा तिला गरमागरम असे डोशासारखे हे नाश्ता आहे ते करून देईन तिला. आणि आता अनुष्काला आंघोळीसाठी पाणी उतरवून दिलं आणि त्यानंतर मी ते जे डोसा बनवण्याचं जे तवा आहे तो घेतला आहे आणि हा तवा थोडासा जुना आहे त्यामुळं खराब झाला आहे, पण चालतो तिथपर्यंत चालवायचा. थोडंसं म्हणजे मध्यभागी थोडंसं खराब झालेलं आहे तिथे, नाहीतर मग बाकीचं व्यवस्थित आहे. तर तो तवा मी व्यवस्थित धुवून घेतला आहे, कारण मी प्रत्येक भांडं धुवून घेते, कारण कॉक्रोच वगैरे काय किंवा काही मुंगी काही किडा वगैरे फिरलेला असतो, त्यामुळं प्रत्येक म्हणजे ग्लास असो किंवा कुठलंही भांडे असो मी धुतल्याशिवाय घेत नाही. आणि इथे बघा म्हणजे आता पहाट झालेली आहे, उजडले चांगलंच आणि त्यामुळं म्हणजे चिमण्यांचा चिवचिवाट वगैरे चालू झालेला आहे. आणि हे जे निळवालं जे डस्टर आहे ना ते मी म्हणजे भांडे पुसण्यासाठी वेगळे डस्टर केले आहेत आणि किचन काउंटर वगैरे पुसण्यासाठी वेगळे डस्टर केले आहेत आणि जी आपली लादी वगैरे असते जमीन वगैरे पुसण्यासाठी ते वेगळे डस्टर आहेत. आणि आता इथे डोसा पॅन गरम झालेला आहे आणि मी हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे आणि थोडंसं म्हणजे पातळ करून घेतलं त्याला आणि ह्या पॅनवरती थोडंसं तेल असं पसरवून घेतलं आणि त्यानंतर हे हळूहळू हलक्या हाताने हे जे मिश्रण आहे हे असं पसरवून घेते. म्हणजे आपण जसा डोसा पसरवतो घाईघाईने तसं नाही जमत हे, हे हळूहळू असं हलक्या हाताने पसरावं लागतं आणि हे असं मी पसरवून घेते आणि साधारणतः म्हणजे एक मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवावं लागतं, तेव्हा ते म्हणजे व्यवस्थित असं निघतं चिटकलेलं, नाहीतर मग लवकर जर काढायचा प्रयत्न केला तर मग तुटतं आणि निघत नाही लवकर. आणि हे आता थोडंसं असं म्हणजे निघालेलं आहे. तर हे मध्यभागी थोडासा तवा खराब झाला आहे, त्यामुळं म्हणजे तिथं चिटकते म्हणजे कुठलंही डोसा वगैरे, पण कितीही प्रयत्न केला थोडासा तुटलाच तो डोसा. आणि इथे आता मी हे म्हणजे तवा मोठा आहे आणि जास्ती जागा आहे, त्यामुळं मग मी इथे बाजूलासुद्धा हा डोसा मी इथे तयार करायला ठेवला आहे, कारण म्हणजे गॅस कमी जळेल त्याच्यामुळे आणि दोन दोन डोसे एकसाथ झालं तर म्हणजे आपलं काम पण पटापट आवरेल, त्यामुळे इथे मी दोन दोन हे डोसे बनवायला चालू केलेत. आणि असं हलक्या हलक्या हातानेच याला असं म्हणजे पसरून घ्यावं लागतं.
आणि आता एक एक म्हणजे डोश्यासाठी टाईम वेस्ट घालवण्यापेक्षा मी इथं दोन दोन डोसे तयार करून म्हणजे टाईम पण वाचवला आणि सोबत गॅस पण वाचवला. आणि ते म्हणजे आकार वगैरे बघायचं काही हे नाही आपल्याला, काही म्हणजे कुठले पाहुणे वगैरे येणार नाहीत घरी आकार वगैरे बघण्यासाठी. तर इथे म्हणजे कसाही आकार होऊ द्या, म्हणजे फक्त आपल्याला चवीला खाण्याशी मतलब आहे आपल्याला, आणि चवीला चांगलं झालं तर बस झालं. त्यामुळे आकाराला कोण बघत बसतं इथे. तर मी ते दोन दोन डोसे करून हे अशा प्रकारे केलं, म्हणजे वाकडे तिकडे म्हणजे गोल आकारात हे डोसे नव्हते आले. आणि आता इथे सगळे डोसे बनवून झाल्याच्यानंतर मी लगेच हातासारखे म्हणजे हे भांडे पण घासून घेते, कारण हे डोसे जोपर्यंत फ्राय होतात त्याला वेळ लागतो, तोपर्यंत मग माझे हे भांडे पण सगळे घासून होतील तोपर्यंत. आणि आता इथे नाश्त्याला बसली बघा अनुष्का, कारण मीच तिला सांगितलं होतं की बेडरूममध्ये जाऊन नाश्ता कर, कारण बाहेर हॉलचा फॅन जो आहे तो मी बंद केला होता, कारण थंडी वाजत होती त्यामुळे. मग ती बेडरूममध्ये गेली आणि फॅन चालू करून तिने नाश्ता केला आणि बाकीची सगळी तयारी करून ती लगेच निघाली. तिच्या तिच्या टायमावरती ती निघते कॉलेजला. आणि इथे वैभव साहेबांची मात्र झोप अजून चालूच आहे. आणि आता तोपर्यंत मी हे बाकीची क्लिनिंगची कामं करून घेते. म्हणजे सर्वात अगोदर मी इथे कपडे निरम्यात भिजू घालून ठेवते, कारण जे बाकीचे छोटे छोटे कामं आहेत ते होईपर्यंत म्हणजे कपडे भिजून निघतात व्यवस्थित.
आणि आता तोपर्यंत वैभवला पण जाग आली आणि तो पण उठला आणि ब्रश करायला गेला. तेवढ्यात मी म्हणजे हे अंथरुणं पांघरुणं सगळे काढून घेते आणि म्हणजे त्याला आंघोळीला पाणी वगैरे तापवून देते. आणि अंथरुणं वगैरे सगळ्या घड्या करून घेऊन इथं बेडरूममध्ये येऊन बघितलं तर मग खूप गोंधळ झालेला असतो. म्हणजे सगळेजण टॉवेल वगैरे काढून टाकलेले असतात, म्हणजे हातपाय पुसून वगैरे टॉवेल म्हणजे ओलेच टॉवेल गादीवरती फेकून जातात सगळेजण. आणि खूप म्हणजे कपडे वगैरे पडलेले असतात बेडरूममध्ये सकाळी सकाळी. तर हा पसारा अगोदर इथं काढून घ्यावा लागतो मला. आणि ते बेडशीट वगैरे सगळं असं व्यवस्थित फडकून व्यवस्थित सेट केलं तर मग एकदम बरं वाटतं, नाही तर मग ते कसं तरीच वाटतं घरामध्ये, म्हणजे घाण पडलं त्या पलंगावरती वगैरे भरपूर असा कपड्यांचा ढीग पडला तर मग खूप बेकार वाटतं. त्यामुळं अगोदर मी हे सगळं व्यवस्थित करून घेते आणि त्यानंतर म्हणजे पूर्ण घराला व्यवस्थित असा झाडू मारून घेता येतो.
आणि त्यानंतर जसं हे टॉवेल वगैरे वाळू घालण्यासाठी बाल्कनीमध्ये गेलं की म्हणजे बाल्कनीचा दरवाजा उघडल्या उघडल्या थंडगार हवा येते आणि चिमण्यांचा चिवचिवाट वगैरे म्हणजे खूप छान वाटतं इथून, म्हणजे निघावंसं वाटत नाही लवकर, पण आपल्याला म्हणजे बाकीची कामं करायची असतात, त्यामुळं निघणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर वैभवच्या सरांचा फोन आला होता आणि तो म्हणजे लवकर शाळेत गेला आहे, कारण त्यांची NMMSची परीक्षा आहे आणि त्यासाठी तयारी करायची होती. तर सरांनी त्याला फोन करून बोलवून घेतलं. तर तो शाळेत गेल्याच्या नंतर म्हणजे तो शाळेत जायच्या अगोदरचा मी व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण त्याची तयारी करण्याच्या मागे होते मी. आणि तो शाळेत गेल्याच्या नंतर मग मी ते बाकीचे सगळे क्लिनिंगची कामं वगैरे करून घेतली, म्हणजे झाडू मारणं, लादी पुसणं सगळं करून घेतलं. आणि त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून झाली माझी. आणि आंघोळ झाल्या झाल्या अगोदर मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदना करायचं कधीही विसरत नाही, कारण हे जे स्वाभिमानाचं जीवन आणि जे सुखाचं जीवन आम्ही जगतोय हे यांच्या उपकाराचीच देण आहे आणि त्यांनी जे जे त्याग वगैरे केला आमच्यासाठी त्याचीच ही देण आहे. त्यामुळं यांचे उपकार मी कधीही विसरणार नाही आणि माझ्या मुलांना पण सतत याची जाणीव करून देत राहीन, जेणेकरून माझी मुलं पण अंधश्रद्धेच्या मार्गावरती न भटकता जो सत्याचा मार्ग भगवान बुद्धाने दाखवला आहे त्या मार्गाला म्हणजे माझी मुलं चालावी त्या मार्गावरती, याचाच प्रयत्न मी नेहमी करत असते. आणि सोबतच माझी मम्मी पण आहे, तर ती मुंबईमध्ये राहते, तर तीसुद्धा तिच्या आजूबाजूचे जे लहान लहान मुलं वगैरे आहेत त्यांना वंदना शिकवते आणि म्हणजे भीमस्तुती वगैरे सगळं शिकवते, पाली भाषा वगैरे शिकवते. म्हणजे निस्वार्थ भावनेने ती म्हणजे हा बुद्ध धर्माचा प्रचार करते. त्यामुळं मग मी पण तिचीच लेक आहे आणि मी माझ्या मुलांनासुद्धा तोच धम्माचा मार्ग दाखवत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.